हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
श्रावणबाळाची प्रतिमा त्यांनी लवकरच लोकांच्या मध्ये रुजवलेली आणि असा आमदार या भागाला मिळणं फार दुर्मिळ आहे. तर दोन प्रश्न मी आबांना विचारतोय. अनेक कार्यकर्त्यांचा आबांच्या भोवती गरांडा आहे, पण तरी मी आबांना धाडसाने दोन प्रश्न विचारणार आहेत. पहिला प्रश्न मी विचारतो की आता जी आधी सभा झाली त्या सभेबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
आणि दहशतवाद आणि भ्रष्टाचार हा संपवण्यासाठी ही जी शिरूर हवेलीतली जनता एक दडपशाही खाली किंवा हुकुमशाहीने त्रसलेली होती, तर त्या हुकुमशाहीला आणि भ्रष्टाचाराला गाडण्यासाठी ही सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती उतरलेली. ही परिवर्तनाची येणाऱ्या 20 तारखेची ही नांदी आहे. त्याच्यामुळे परिवर्तन हे
आता प्रचार यंत्रणा शेवटच्या टप्प्यात आलेली, उद्या परवा मतदानाचे, कसा प्रचार केला किंवा किती परत आपल्याला वाटतं किंवा आपलं सीट येईल म्हणून?
100% त्यात शंका वाटली का तुम्हाला कुठली? आता सभा झाल्यानंतर एवढी ही लोक पैसे देऊन आणलेली नव्हती, 300-500 रुपये देऊन, किंवा ही लोक मनाने आणि स्वतःच्या यांनी सर्व मंडळी आलेली होती.
नाही, पण आपण प्रचार कसा केलाय? नाही नाही
उत्साह आहे, आनंदाचं वातावरण आहे आणि सगळ्या गावचे गटतट विसरून सगळीजण मंडळी या प्रचारामध्ये सहभागी झालेली आहेत की 20 तारखेला 100% या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून ही जागा चांगल्या फरकाने निघेल.
इथल्या परिसरातला बराचसा जे शेतकरी वर्ग आहे, जास्त करून घोडगंगा याच्यावर त्यांचे चिंतन असतं किंवा घोडगंगेविषयी अजित पवार काय बोलले, घोडगंगेचा काय विषय आहे?
दादांनी आता सांगितलं की मी असं सांगणार नाही की 3 महिन्यात आणि 6 महिन्यात हा कारखाना चालू होईल. दादांनी सांगितलं की 1 वर्षाच्या आतमध्ये हा मी कारखाना सुरू करणार आहे, असं सर्वांच्या समोर आज या ठिकाणी दादांनी आश्वासन दिलेलं आहे.